बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news. येरगी मध्ये हत्तीरोग निर्मूलन साठी बालिका पंचायत राज समितीचा पुढाकार. सविस्तर बातम्या पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. येरगी मध्ये हत्तीरोग निर्मूलन साठी बालिका पंचायत राज समितीचा पुढाकार. देगलूर तालुक्यातील चालुक्यकालीन नगरी येरगी येथे आरोग्य अधिकारी, कर्मचारी यांच्यासोबत बालिका पंचायत राज समितीच्या सर्व टीमने पुढाकार घेत घरोघरी जाऊन हत्तीरोग निर्मूलनासाठी व प्रतिबंधासाठी डीईसी व अल्बेंडाझोल गोळ्याचे वितरण करत आरोग्य कर्मचाऱ्यांपुढे नागरिकांना त्या गोळ्या पाण्यासोबत घ्यायला सांगितले. तत्पूर्वी गावातील मारोती मंदिरावर सर्व गावकऱ्यांना हत्तीरोग विषयी आरोग्य पर्यवेक्षक ढेवळे सर यांनी सविस्तर माहिती दिली. त्यानंतर गावचे सरपंच संतोष पाटील यांनी येरगी गाव हत्तीरोग मुक्त करण्यासाठी ग्रामपंचायत आणि बालिका पंचायत राज समितीकडून प्रयत्न करणार असल्याचे सांगून गावकऱ्यांना सदरील गोळ्या घेण्याचे आवाहन केले. जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजीत राऊत यांच्या निर्देशानुसार आणि मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांच्या मार्गदर्शनाखाली बालिका पंचायत राज समिती अध्यक्ष आणि सर्व सदस्य यांनी पुढाकार घेऊन हत्तीरोग निर्मूलनासाठी प्रयत्न केले. यावेळी सरपंच संतोष पाटील, ग्रामविकास अधिकारी राजेश तोटावाड, ग्रामपंचायत सदस्य अशोक बरसमवार, अशोक वाघमारे, सुरेश सोमवार, पुंडलिक वाघमारे, विश्वनाथ बागेवार, बालिका पंचायत राज समितीचे सरपंच, ग्रामसेवक महादेव दाणेवार, ग्रामपंचायत सदस्य पूनम सूर्यवंशी, अनिता बागेवार, शिवानी मठपती, रुद्राणी चैडके, आरोग्य पर्यवेक्षक ढवळे, मेडिकल ऑफिसर मरखेल डॉ. योगिता चामले, CHO doctor Kiran Thackeray, कुष्ठरोग तंत्रज्ञ संजय दाचावार, आरोग्य सहाय्यिका ललिता भंडारे, आरोग्य सेवक संतोष कांबे, DO Pratiksha Mupade, anganwadi सेविका गंगामणी दारलावार, हनुमाताई बरसमवार, मंजुषा बल्लूरकर, प्रणिता बरसमवार आदी उपस्थित होते. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आणि आपल्याला महिलांना कसं सक्षमीकरण करता येईल हे आपल्याला त्यांनी जवळपास 1.5 तास त्यांचा वेळ त्यांच्या घरी बंगल्यावर या ठिकाणी दिलेला आहे. आणि नक्कीच मी या बालिका पंचायत राज यांच्याकडून मी अपेक्षा व्यक्त करतो, आरोग्य विभागाचे आणि आपल्या सर्व अंगणवाडी ताई, आपण सर्वांनी या येरगीमध्ये डोर टू डोर फिरून आपल्याला कसं लोकांना जनजागृती करता येईल, गोळ्या घेतल्या तर गोळ्याचे काय फायदा आहेत हे आपण समजून सांगावं आणि ज्या लोकांनी गोळ्या घेतल्या नाही त्यांची लिस्ट ग्रामसेवक साहेबांनी माझ्याकडे द्यावं आणि आम्ही त्यांना काय बोलायचं, काय आम्ही त्यांना परिवर्तन करायचं, आम्ही 100% पंचायत सदस्याच्या वतीने या ठिकाणी मी आमचे लोक घेतील, कारण की मला विश्वास आहे लोकांना आम्ही समजून सांगितल्यानंतर 100% लोक त्या पैशाच्या गोळ्या. मॅडमला माझी विनंती आहे, आमच्या उपकेंद्राला आपल्याला कसं देता येईल, सर्दी खोकला काय असतात गोळ्या, काय बीपीच्या, हे अतिशय महत्वाचा विषय आहे, हे आपण थोडंसं लक्षात घेऊन लवकरात ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करता असं मी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही घ्यावा असं आम्ही सगळ्यांना सांगू. आणि ज्या व्यक्तीला हत्तीरोग होतो त्या व्यक्तीलाच त्रास होतो असं नाही, त्या व्यक्तीलाच तर त्रास होतोच, पण त्याच्या घरच्यांनाही खूप खूप त्रास होतो आणि त्याच्या घरच्यांची आर्थिक परिस्थिती देखील मंदावते आणि त्या व्यक्तीला समाजातील खूप बोलणे ऐकावे लागतात की तुझा पाय असा आहे, तू काही काम करू शकत नाही, असं खूप बोलणे ऐकावे लागत असतात. आणि ज्या व्यक्तीला झालंय त्या व्यक्तीचं आपण पाहूनच सावधान झालं पाहिजे की त्या व्यक्तीला जे सोसावं लागतंय ते आपल्या घरच्यांना, आपल्या गावच्यांना कोणालाही सोसावं लागू नये, यासाठी आपण प्रत्येकाने त्या योजनेमध्ये प्रतिसाद दिला पाहिजे. आपण तर गोळ्या खायच्याच, आपल्या घरच्यांना खाऊ घालायच्या आणि जो कोणी व्यक्ती आपल्याला मिळेल, हत्तीरोग असो किंवा त्याच्या घरच्यांना असो, त्या सर्वांना सांगायचं आहे की ज्या व्यक्तीला आहे त्या व्यक्तीला तुम्ही पहा, त्याचे त्रास काय आहेत, त्यांच्या यातना पाहून तुम्ही समजून घ्या की ते त्रास आपल्याला होऊ नये, याबद्दल तुम्ही काळजी घ्या. हत्तीरोग हे अवघ्या 400 वर्षांपासून काहीतरी आहे आणि आतापर्यंत त्याचं निर्मूलन होत नाही, हे आपले कुठेतरी गैरसोय होत आहे आणि त्यामुळं हा हत्तीरोग वाढत जातोय. हे आपलं दुर्दैव आहे की आपण गोळ्या एवढ्या प्रमाणात मिळत असताना, मोफत गोळ्या असताना आपण तो घेत नाही, म्हणजे हे आपलं चांगलं कर्तव्य नाही. आपलं कर्तव्य आहे की समाजातून वेगवेगळे जे रोग आहेत ते रोग मिटवणं हे आपलं कर्तव्य आहे. आता तर राष्ट्रीय मोहीम योजना आहे आणि आताही आपण जागृत होत नाही म्हणजे ते काही बरोबर नाही. त्यामुळं आम्ही सर्व गावामध्ये सांगू की या गोळ्या आम्ही सर्वांना वाटू आणि त्या आम्ही प्रत्यक्ष जाऊन खाऊ घालू. आणि आमच्या गावचे सरपंच आम्हाला बालिका पंचायतमध्ये आम्ही जिल्ह्यात प्रथम आलो, त्याबद्दल आम्हाला Thank you sir. आम्ही जिल्ह्यात प्रथम आलो त्याबद्दल आम्हाला सीओ मॅडमनी जिल्ह्यावर बोलून घेतलं आणि त्यांनी देखील आम्हाला मार्गदर्शन केलं आहे की सरांनी जसं म्हटलं आहे की आमच्यामध्ये हिमोग्लोबिन बरोबर आहे, कारण आता प्रत्येक मुला मुलींना जेवण्याची पौष्टिक आरोग्य म्हणजे जे आरोग्याला प्रोटीनदायक आहे ते वस्तू खातच नाहीत मुलं मुली. आईस्क्रीम खा, कुरकुरे खा, हे असं एवढं व्यसन लागलं आहे की जेवणाचं प्रमाण खूप कमी होत आहे आणि त्यामध्ये रोटी जेवणं किंवा काहीतरी ते मूग डाळ असे जेवणाचं खूप प्रमाण कमी होत आहे. डाळी मला तर कोणी घरी बनवतच नाही आता. भाजीपाल्यामध्ये काय असं उरलंय, भाजीपाल्यामध्ये खूप काही प्रोटीन नाही जितके डाळी आणि हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी तर मॅडमना सांगितले आहे तुम्ही जात भेद करू नका, अंडी खात जा.
ह्या गोळ्या घेतल्याने आपल्याला खूप मोठा आजार होण्यापासून थांबतो आणि डोर टू डोर येऊन आम्ही सर्व सर्व्हिस करतोय. याचा अर्थ असा नाही की आम्हाला गरज आहे, गरज आम्हाला नाही, आपल्या गावातील प्रत्येक नागरिकाला या गोळ्याची आवश्यकता आहे. आणि जेव्हा या गोळ्या आपण घेत नाही याचा परिणाम खूप मोठा आहे. त्यामुळे गोळ्या घेणं ही खूप मोठी आवश्यक आहे, गोळ्या घेतल्या पाहिजेत.
हा एक प्रतिबंध,
प्रतिबंधात्मक उपाययोजना आहे आणि रोग दूरीकरण, तणनाशक दूरीकरण करण्यासाठी ही मोहीम राबवण्यात येत आहे.
हत्तीरोग दूरीकरण व जंतनाशक मोहीम. आम्ही
आपल्या येरगी गावामध्ये या मोहिमेमध्ये आपण चांगला प्रतिसाद देऊ आणि तुम्ही सर्वांची जर आमच्यासोबत तुमचा प्रतिसाद असेल तरच आपला गाव आणि हत्तीरोग निर्मूलन होऊ शकतो आणि तुमचा प्रतिसाद शिवाय आमचं गाव हत्ती निर्मूलन होऊ शकत नाही.
आणि आणि
मिनल करनवाल यांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे आम्ही डोर टू डोर येऊन या गोळ्यांची वाटप करत आहोत.
बालिका पंचायत
बालिका पंचायत प्रत्यक्षात येऊन बालिका पंचायत येरगी प्रत्यक्षात येऊन तुम्हाला गोळी.
येरगी.